नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. झेनिथ धबधब्यावर वाहून गेल्याने तरुणीचा मृत्यू, दोन महिलांना वाचवण्यात यश, अपघातग्रस्त टीमची दमदार कामगिरी. पालीमध्ये तुफान पाऊस, काही घरांमध्ये शिरले पाणी, जनजीवन विस्कळीत. चतुर्थ श्रेणी दर्जासाठी कोतवाल संपावर, सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत धरणे आंदोलन. नंदुरबारात भांडी घेण्यासाठी शेकडो महिलांचा रात्री मुक्काम, सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. आदिवासींचे जंगल आणि जमीन हक्क हे मानवी हक्क असूनही आयोग संवेदनशील, नितीन पाटील यांचे प्रतिपादन. संभाजी ब्रिगेडच्या वतीने किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. हुतात्मा नाग्या कातकरी स्मृतिदिनानिमित्त पेणमध्ये बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. खोपोलीतील झेनिथ धबधब्यावर फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांपैकी एक तरुणी वाहून गेल्याची घटना घडली असून दोन महिलांना वाचवण्यात अपघातग्रस्त टीमला यश आले आहे. वाहून गेलेल्या तरुणीचा एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह मिळून आला आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असून नदी नाल्यांसह धबधबे मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहत आहेत. खोपोलीतील कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारे रहिवासी क्षीरसागर आणि त्यांचे नातेवाईक फिरण्यासाठी झेनिथ धबधब्यावर गेले होते. मात्र अचानक धबधब्याचे पाणी वाढल्याने पाण्याच्या प्रवाहात सात जणांपैकी तीन महिला पाण्यात बुडत असल्याची माहिती अपघातग्रस्त टीमला मिळाली. टीमच्या सदस्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य केल्याने आयशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या दोन महिलांना वाचवण्यात यश आले, तर स्वप्नाली क्षीरसागर ही तरुणी वाहून गेली होती. खोपोली पोलीस यंत्रणा आणि अपघातग्रस्त टीमचे सदस्य यांनी परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली. एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर युवतीचा मृतदेह हाती लागला. तात्काळ तत्परता दाखवणाऱ्या अपघातग्रस्त टीमच्या सदस्यांचे कौतुक होत आहे. खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे.
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुमारे सव्वा पाच वाजता अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या ग्रुपवरती मेसेज पडला की झेनिथ वॉटरफॉल येथे काही पर्यटक अडकले आहेत. तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी पोचली व दोन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आम्हाला यश मिळालं. पण दुर्दैवी एक महिला त्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आम्हाला त्यांच्याकडून कळाली. तात्काळ आम्ही तिचं शोधकार्य सुरू केलं. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तिचं शव हे घटनास्थळापासून दोन ते अडीच किलोमीटर लांब हे नदीच्या प्रवाहात सापडले.
Dattatray Shedge, Sanvad Marathi live, Khopoli. Ashtavinayak तीर्थक्षेत्र पालीमध्ये सायंकाळी तुफान पाऊस पडला. या पावसामुळे येथील खडकाळी आणि प्रबुद्धनगर जवळील घरांमध्ये पाणी शिरले. पालीत पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. ढगफुटीसारख्या पावसामुळे नाले प्रचंड भरले आणि नाल्यातून बाहेर रस्त्यावर पाणी वाहू लागले. येथील रहिवासी राजेश रुईकर, अविनाश शिंदे, गणेश शिंदे आणि संजय सागळे आदींच्या घरात पाणी आले होते. त्यामुळे लोकांची गैरसोय झाली. अतिशय कमी वेळात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आणि या पाण्याचा वेग देखील प्रचंड होता. यामुळे येथील रस्त्यावरून पादचारी आणि वाहनांना जाण्या-येण्यास अडचणी येत होत्या. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने चोवीस सप्टेंबर पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने हे आंदोलन केले जात असून कोतवालांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा उचलण्यात आला आहे. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केले जात आहे. मागण्या मान्य न झाल्यास मुंबईत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, तहसीलदार, प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये पेण तालुका कोतवाल संघटनेचे अध्यक्ष किरण पवार, उपाध्यक्ष अनिल गोरे, कार्याध्यक्ष अनुसया पवार, सचिव संतोष पाटील, सहसचिव अशोक ठाकूर, खजिनदार प्रवीण जाधव, सहखजिनदार सचिन गायकवाड, सल्लागार सचिन घरत यांच्यासह कोतवाल मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना शहरातील करण चौफुली जवळील कॉम्प्लेक्समधून पेटी तसेच भांड्यांचे वाटप करण्यात येत असून गेल्या आठवड्याभरापासून भांडे घेण्यासाठी शेकडो महिला रात्री बेरात्री मुक्काम करत असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. शासनाच्या इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दररोज हजारोंच्या संख्येने शहरातील करण चौफुली जवळील व्यापारी कॉम्प्लेक्समध्ये नागरिक गर्दी करत आहेत. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. भांडे घेण्यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागातील हजारो महिला आणि पुरुष सकाळपासूनच दाखल होत आहेत. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. देशात सर्व नागरिकांना एकच संविधान असून त्यातील अधिकारही सर्वांना समान आहेत. आदिवासींचे जंगल जमीन हक्क हे मानवी हक्क असूनही याबाबत आयोग संवेदनशील आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र मानवी हक्क आयोग सचिव नितीन पाटील यांनी व्यक्त केले आहे. अंकुश ट्रस्ट आणि लोकमंच संघटनेने आयोजित केलेल्या हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मृतिदिनी ते बोलत होते. यावेळी टाटा स्टीलचे प्रकल्प समन्वयक भावेश रावल आदी उपस्थित होते. आदिवासींसाठी काम करणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीतील आलेली शिथिलता यावर नाराजी व्यक्त करत जंगलाचा राजा हक्क न मिळाल्यामुळे कामगार स्थलांतरित होत आहे याबद्दल चिंता व्यक्त केली. किरण बांधणकर, sanwadmarathilive, पेण. छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेड दरवर्षी किल्ले रायगडावर ऐतिहासिक तसेच अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असते. दरवर्षी साजरा होणाऱ्या या सोहळ्याला शिवप्रेमींचा प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळताना दिसतो. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत, कोकण विभागीय अध्यक्ष सुभाष सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, महाराष्ट्र प्रदेश संघटक अनिल जाधव, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष संतोष कदम, उद्योजक भूषण भोसले, मराठा सेवा संघाचे जगदीश खैरनार, सातारा जिल्हा सचिव आनंदराव बर्गे, जिजाऊ ब्रिगेडच्या अपर्णा खांडेकर, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अरुण मोहिते, महाड तालुका अध्यक्ष कैलास अटक, पोलादपूर तालुका अध्यक्ष अमित वाडकर, अजित सुतार, सुजित सुतार तसेच मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या विविध विभागातून आलेले संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि शिवप्रेमींनी हा शिवराज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad. भारतीय स्वातंत्र्यासाठी झालेल्या रणसंग्रामात रायगड जिल्ह्यातील चिरनेर जंगल सत्याग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व असून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी चिरनेर येथे जंगल सत्याग्रह झाला. त्यावेळी सत्याग्रहींवर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळीबार केला. यावेळी एकूण बारा हुतात्मे झाले, ज्यामध्ये चिरनेर येथील स्थानिक आदिवासी तरुण नाग्या कातकरी यांच्यावर ब्रिटिशांनी गोळ्या झाडल्या आणि ते तेथेच धारातीर्थी पडले. हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या नावाने आदिवासींच्या हक्काची चळवळ उभी राहिली. याच दिनाचे औचित्य साधून बिरसा ब्रिगेड पेण, लोकमंच आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने पेण ते चिरनेर हुतात्मा स्मारक अशा बाईक रॅलीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करून चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी कार्यकर्ते संतोष वाघमारे, मानवी हक्क आयोगाचे सचिव नितीन पाटील, लोकमंचच्या प्रमुख वैशाली पाटील, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, बिरसा ब्रिगेड रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील वाघमारे, शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय खजिनदार अतुल म्हात्रे, काँग्रेसचे अशोक मोकल, बिरसा ब्रिगेड पेण तालुका अध्यक्ष जितेंद्र वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.